नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बनवडे येथे भव्य आणि दिव्य असे मैदान पार पडले आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके असे ranjitsir निंबाळकर यांचा सर्जा आणि तेजा मित्रांनो गटपास झाले होते आणि सेमीसाठी देखील पात्र झाले होते. मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये दोन नंबर तासावरती मित्रांनो गाडी होती. मित्रांनो, आपला सर्जा कडनं थोडा पळत नसल्याने कडची मित्रांनो सर्जाची गाडी तुटली, त्यामुळे मित्रांनो सर्जाने थोडं दाबलं, त्यामुळे मित्रांनो गाडी लॉबी झाली. पण मित्रांनो गाडी एक नंबरला उतरली होती. पण मित्रांनो बैलगाडी शर्यतीमध्ये काहीतरी नियम आणि अटी आहेत, त्या नियमानेच गाडी पळावी लागते. मित्रांनो सर्जा जबरदस्त असा तेजासोबत जबरदस्त अशी गाडी पळाली, गाडी एकच नंबरला उतरली. पण मित्रांनो गाडी लॉबी झाल्या असल्यामुळे मित्रांनो गाडीला निकाल दिला नाही. धन्यवाद.